नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडका चॅनलवर. आज आम्ही एक वाडी आपल्या एक मित्राच्या घरी जाणार आहे. तिकडे आपल्याला माहिती पडणार काहीतरी एक नवीन गोष्ट जे मी कधी नाही पाहिलं. आपण बघूया तिकडे कसं काय काय होणार आहे. सगळे मोस्ट एक्सायटेड आहे, आपले मित्र परिवार फुल तयार आहे. काहीतरी नवीन विषय आहे, बघूया चला. आम्ही पोचलो आहे आपला एक मित्राचा घरी. एक घरची माहिती आणि काहीतरी स्पेशल आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला नक्की थंबनेल नाहीतर व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये माहीत पडणार की काय आहे. चला आपण बघूया इकडे काय आहे नवीन गोष्ट. 1905. आपल्या मित्रांसोबत जाऊया. <laughs> म्हणजे काय काय आहे इकडे स्पेशल काहीतरी?
ते नक्की आता तुम्हाला थोड्याच वेळात कळेल स्पेशल काय आहे. सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. सो let's see, बघूया आपण काय आहे.
हो दादा, हे काय आहे?
हे आहे ब्रह्मकमळ आहे. याची एकदम म्हणजे विशेष असं तुम्हाला सांगायचं जायचं तर हे एकदम वर्षातनं एकदा फुलतं आणि असं नाही की ब्रह्मकमळाचं झाड लावलं तर ते फुलेलच असं महत्त्वाचं नाही, ते सगळ्यांच्याच घरी नाही फुलत. सो आता ते रात्री 8:30-9च्या आसपास ते फुलेल. टोटल असे 4 ते 5 असतील, तुम्ही बघू शकता. हे आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्याच्याच घरी जी झाडं आहेत तिकडे आता हे रात्री 8च्या आसपास फुलेल आणि मग आपली जी 9 वाजता आरती होईल तेव्हा आपल्या विघ्नहर्ता चरणी आपण त्याला अर्पण करून आरतीला सुरुवात करू. आज बघत तुम्ही बघितले असाल 5-5 आहेत ब्रह्मकमळ.
हे एकदाच उमलतं, तरी जून पासून हे पाचवी वेळ आपल्या ह्या झाडावर ही फुलं उमलली आहेत. ह्याच्या अगोदरही एकत्र 8 फुलं उमललेली, आता ही 5 लागली आहेत. ही 5 फुलं आज आपल्या संध्याकाळी योगायोग असं म्हणजे आज मीरा भाईंदरचा विघ्नहर्तामध्ये सत्यनारायणची महापूजा आहे, तरी असा योगायोग म्हणजे येणं म्हणजे सुवर्ण काळ बोलतात तसंच आहे. तर ती संध्याकाळी ठीक आम्ही आपली गणपतीची आरती 9 वाजता होईल त्या टायमाला आम्ही ही देवाला मीरा भाईंदरच्या विघ्नहर्ताला समर्पित करणार आहोत.
अरे वा दादा, तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्ही
संध्याकाळी येऊ आपण परत सेकंड पार्ट बनवायला. पहिले आपण याची आरती करू. आरती केल्यानंतर हे फुलं घेऊन आपण मीरा भाईंदरच्या विघ्नहर्ता चरणी चढू आणि आरतीमध्ये तुम्हाला सेकंड पार्ट बघायला भेटेलच.
मित्रांनो, आता आपला टाइम झाला आहे 10:10 आणि आता आपण चाललो आहे तिकडे परत बघायला की काय झालंय ब्रह्मकमलचा. जसं तुम्ही बघितलं स्टार्टिंगमध्ये ते छोटूसा होता प्लांट होता नॉर्मली, तर बघूया तिकडे काय चालू आहे आणि आपण ते ब्रह्मकमलला पण आपला गणपतीसाठी आणणार आहे. So let see.
जरा टॉर्च
और अभी हम जा रहे हैं यहाँ पर,
टॉर्च आणि टॉर्च पण हे देख.
ये आहे
2 3 देख कैसा हो गया ना अभी. ए खालून वाकून हे बघ. ए आरामात खाली वाक, खाली वाक, खाली वाक, खाली वाक,
कोण
खाली वाक. एक इकडे बघ.
टोटल किती आहे?
5. खाली वाक वरच्या, खाली वाक.
आपण आता आलेलो आहे परत एकदा बघायला. तर तुम्ही बघू शकता टोटल 5 फुलं जे आपण संध्याकाळी बघितलेली ती कशी होती आणि आता ती 5 फुलं फुललेली आहेत.
कर कर
सो आता आपण त्यांची पूजा करू.
केलं. हे आता अशी अजून फुलत जातील रात्री 12 पर्यंत.
आता ही फुलांची पूजा झाली का आपण यांना विघ्नहर्ता चरणी अर्पण करणार आहोत. तर 5 मिनिटात आपण आता इथून लगेच निघू. इथून जसं जसं रात्र होत जाईल तशी तशी फुलं अजून फुलत जातील. तुम्ही बघू शकता फुलं आता कशी आहेत आणि अजून कशी होती, मगाशी कशी होती.
कळ्या कशा उमलल्या.
सो आता आपण त्यांना इथून घेऊन जाणार आहोत. बरोबर बोल.
हा हा थांब, एक मिनिट पकड.
हा तिथून, हा तिथून, हा चालेल ना, ही कैची नाही बाळा.
तोडता येईल, तोडता येईल. अरे तोडला हाताने.
नको नको नको, थांब थांब.
थांब भाऊ, थांब.
अरे चालेल.
चालेल का?
हे बघ ते ना तिकडून तोडायचं.
हा तिथून,
बाकी मी बाहेर आलोय, फोन कर, मी पाठवतो मी कोणाला तरी.
इकडून तोडू ना? अलगद पकडायची.
हा तिथून, हा तिथून, तिथून.
अलगद पकड, इकडेच पकड. हा, इकडे इकडे.
आवाज आला, झोल खाऊन गेला.
हो चप्पल काढ.
सो ती फुलं तोडण्याचं पण आपण बघू शकता किती अलगदपणे आपल्याला ती तोडायला लागतात.
असं पकड म्हणजे तो. हा.
वर्षा ताट ठेवून दे ना, आरतीचं ताट ठेवून दे, म्हणजे तुला पकडून बसायला मिळेल.
हो हो, हा हा बाळा. हळू.
लोक गावी आले. खालून बघडे असं.
काही वर्षांनी मगर येतील. सो विनायक मोरे यांच्या घरातील आता आपण ब्रह्मकमळ घेऊन जात आहोत आणि ते विनायक मोरे आपल्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत.
स्मेल बघितलाय का स्मेल? सुगंध.
त्यांचं असं म्हणणं आहे की चार झालेले आहेत की आता ते विघ्नहर्ता चरणी आपण अर्पण करणार आहोत.
किती झाली? 4 झाली ना? इथे पण, इथे पण.
आणि योगायोग आहे की विघ्नहर्ताची आज मीरा भाईंदरचा विघ्नहर्ताची सत्यनारायणची महापूजा आहे. सगळे योग एकदम कसे जुळून येतात तुम्ही बघू शकता.
बोला गणपती बाप्पा.
मोरया. भाऊला सांगून सांगून होता तू वर्षाचा एकदम.
बाय. हे कोणचं आहे फ्लावर?
ब्रह्मकमळ.